नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत. ईश्वरी ही अर्णववर रागवते आणि अर्णवला बोलते, तुम्हाला बायकोकडे लक्ष देण्यासाठी वेळच नाही, फक्त बिझनेस बिझनेस आणि तो शिर्के. आणि त्याचवेळी शिर्केचा फोन येतो आणि ईश्वरी ही अर्णववर रागवून बोलते, मग त्या शिर्केशीच लग्न करायचं होतं ना? तेव्हा अर्णव आश्चर्यचकित होऊन ईश्वरीकडे पाहू लागतो. त्यानंतर आपण पाहतो अंजली घरामध्ये सर्वांच्या समोर लावण्य आणि सर्वांना सांगते, आपल्या त्या स्टोअरमध्ये जेवढं काही सामान होतं ते सर्व आम्ही देऊन टाकलं. तेव्हा वल्लरीला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि ती जोरात ओरडून बोलते, हे सामान तुम्ही का देऊन टाकलं? यामध्ये काही माझं महत्त्वाचं सामान होतं. तेव्हा अर्णव ईश्वर सर्वजण हे अवाक होऊन तिला विचारतात, तुझं महत्त्वाचं सामान तिथे काय करत होतं? आणि जर एवढंच महत्त्वाचं सामान होतं तर मग तू ते स्टोअरमध्ये रूममध्ये का ठेवलं होतंस? आणि वल्लरी सर्वांना सांगते, त्यामध्ये माझ्या काही पर्सनल गोष्टी होत्या ज्या की मी त्या ठिकाणी लपून ठेवल्या होत्या. आणि तेव्हा सर्वजण हे अवाक होऊन वल्लरीकडे पाहू लागतात आणि ईश्वरी ही वल्लरीला विचारते, एवढ्या काही महत्त्वाच्या वस्तू होत्या ज्या तुम्ही सर्वांपासून लपून स्टोअरमध्ये ठेवल्या होत्या. आणि त्या वल्लरीची बोलती मात्र बंद होते व ती विचारामध्ये पडलेली असते. आता येणाऱ्या भागामध्ये वल्लरीने नेमकं त्या ठिकाणी काय लपून ठेवलं होतं हे सर्व ईश्वरी आणि अर्णवला समजणार का, हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.